होतं आणि याचा दंड आहे ना कोर्टात होतो रॉंग साईडचा.
हां, ओके Okay okay. आणि मला एक साहेब सांगा, तुम्ही तुम्ही आत्ता काय बोलले की मी एक टायमाला एक गाडी पकडू शकतो.
हो, एका टायमाला मी एकच गाडी पकडू शकतो, दहा गाड्या पकडू शकत नाही मी.
तुमच्या तिकडे एक आहे, ते काय करतात तिकडे पैसे घेत आहेत का?
कोण पैसे घेते?
ते काय करतायत मग?
कोण पैसे घेते? ओ मॅडम, मॅडम, हा काय म्हणतोय, तुम्ही पैसे घेताय म्हणतोय, तुम्ही पैसे घेताय म्हणतोय, तुम्ही पैसे घेताय म्हणतोय तो.
त्यांना इकडे गाड्या अडवा ना. मॅडम मी तर दहा पंधरा गाड्या यांना दाखवले आता माझ्या व्हिडिओ का. हे साहेब हो का, हे काय हो का अजून?
ऐक ना दादा, तुम्हाला आहे ना एकाच वेळेस चार गाड्या पकडून दाखव दोन हाताने, शक्य आहे का?
मॅडम मी दाखवू तुम्हाला पकडून गाड्या किती पकडून दाखव, तुम्ही मला अमाऊंट बोला.
एकाच वेळेस चार गाड्या पकड. कारण ऐक ना, गाडी पकडली ना आपण, थांबतात का लोक?
हां हां,
पळून जातात. एका वेळेस चार गाड्या पकडणं होतं का मला सांग?
मी थांबलोय ना. अहो मॅडम मी थांबलोय म्हणून तुम्ही मला मा- मारता का एवढं?
तो काय म्हणतोय तुम्ही?
सकाळ सकाळ मॅडम.
किती चलन होतंय?
हा, कोर्टात
किती चलन होतंय?
अहो रॉंग साईड पावती टाकताय मला, मी मानतो एकट्याने मी तो
होईल, कोर्टात होतो.
रॉंग हे बघ, रॉंग साईडचा तो काय आमच्या हातात नाही. रॉंग साईड इथं ऑप्शन टाकला की ते डायरेक्ट सेंड टू कोर्ट होतंय मशीनवर.
बरोबर आहे, मान्य आहे, मी मान्य करतो मॅडम, पण नियम मी एकट्याने मोडला का?
नाही नाही, कारण कसं आहे माहितीये का, ज्याच्या वेळ येते ना, ज्याला चुकीत धरलं ना तो असा टार्गेट करतो दुसऱ्याला. एक मला एक साध्या एक हा
मॅडम मी चूक मान्य करतोय, माझी चूक झाली मान्य करतोय मॅडम मी. पण माझं काय म्हणणं आहे की माझ्या पुढे चार गाड्या आल्या म्हणून मी गाडी घातली, तुम्ही त्यांना सोडून दिलं आणि मला पकडलं.
सोडले नाही, सोडले नाही ते तिकडे पळाले, तिकडे पीएमडी कडे गेले, ते ते गेले त्यांच्या
अहो पळाले ना, विषय विषय पळण्याचा नाही साहेब,
असं
मागं आम्ही काय पळून
त्यांच्या
नाही ना रे, हे फॅ हे
शकत?
मागं मी आहे, त्यांच्या
बघ, हे फॅड
त्यांच्या
माझ्या पुढे ते आहेत.
झालंय.
मागं असू दे ना.
कसं आहे माहितीये का, तुम्ही घेणार, व्हिडिओ करणार,
म्हणजे पहिला गुन्हा ज्याने केला त्याला सोडून देणार तुम्ही, आणि जो सेकंड गुन्हा करतो त्याला पकडणार तुम्ही. हा कोणता नियम आहे मला सांगा
याचा
कोणाला प- कोणाला
तुम्ही.
प्रश्नच येत नाही दादा.
सोडलं?
सोडणं हा प्रश्नच
ते गेले ना,
कोणाला सोडलं?
नसतो.
मी तुम्हाला चार पाच गाड्या दाखवल्यात, तुम्ही महाभारत भांडे आयुष्य.
कोणाला सोडलं? कोणाला सोडलं? दाखव ना कोणाला सोडलं तर.
आता मी तुम्हाला गाड्या किती दाखवल्यात साहेब, व्हिडिओ
ते तिकडे ते तिकडे
अरे तू मला एक
चालू आहे, व्हिडिओ मध्ये
पळून गेले ते.
ऐक ना, चार गाड्या सोबत सोडल्या,
सगळे रेकॉर्ड झालेले आहे.
हा, झालेलं रेकॉर्ड, चांगली गोष्ट आहे,
तू प- एकाच वेळेस
हो
रेकॉर्ड करायचं.
पकडून दाखव गाड्या सगळ्या.
काय आलं
लायसन द्या ना, लायसन कसं काय कोणत्या बेसवर
रॉंग साईड लायसन्स suspend होणार. रॉंग साईडला, रॉंग
त्या
मला कलम सांगा, प- मला असं कोणत्या ह्यात कलम मध्ये लिहिलंय,
साईडला लायसन्स सस्पेंड होतं. रॉंग साईडला सस्पेंड होतं लायसन्स रॉंग साईडला.
कोणत्या ह्यात सांगितलंय? लायसन्स कायदा मला माहिती आहे साहेब, कायद्याच्या बेसवरती फक्त आहे ना माणूस जर ड्रिंक अँड ड्राईव्ह असेल वगैरे,
अरे कायदा आहे रे बाबा, कायदा आहे तसा, कायदा आहे तसा. तो वकील आहे का? तो शिकलाय का?
दादा
मला सगळं माहिती आहे, मी सगळं मी दररोज रोडवर आहे मॅडम, मला माहिती आहे.
आमच्याला अधिकार आहे ते आम्ही अधिकार वापरतो. सस्पेंड होणार तुझा लायसन, तिथे बाकीचे ते व्हिडिओ काढते तिकडे काय, तुझा लायसन्स सस्पेंड होणार आहे.
नाही नाही
जा, तुला जायचं जा, ऑनलाईन टाक आणि तुझं लायसन घेऊन टाक जा.
नाही नाही लायसन नाही, मी लायसन दिले,
हा, तुला काय तिकडे जा डिव्हिजनला ये जा, तुला जायचं साहेबांना येऊन भेट.
लायसन्स पेड होऊ शकत नाही.
हा
तुम्ही कोणत्या बेसवरती, तुमचं नाव काय मला नाव सांगा ना.
ऐक ना, जेव्हा कोर्टात जाईल ना तेव्हा विचार लायसन्स सस्पेंड होतंय, कोर्टच सांगेल
रॉंग साईडला लायसन्स सस्पेंड होतं.
रॉंग साईडला लाय लायसन्स सस्पेंड होतं
तुला.
हा,
हो, कोर्टाकडून तो जेव्हा जाशील ना
हा,
कोणत्या सेक्शन मध्ये मॅडम मला सांगा, कोणत्या सेक्शन मध्ये ना लायसन जप्त होतं
अरे तू वकील आहे का? तू कोर्टाला विचार सेक्शन.
रॉंग साईड.
मला तुम्ही सांगा ना साहेब,
घे माझं नाव घे, इकडे ये.
अरे कोर्टातच जाणार तू,
ये तुला सांगतो मी.
अहो सांगा.
हा बघ, ऐक ऐक दोन मिनिटं, तुला सगळं सेक्शन बिक्शन आहे ना पावतीवरती लिहून देतो, तो पावती पेड कर, तुला
जजला विचार लायसन्स सस्पेंड होतं की नाही.
हां
पेड होतच नाही, रॉंग साईडचा खटला
सगळं सेक्शन लिहून देतो आम्ही तुम्हाला, कळलं का?
कोर्टात होतं, कोर्टात,
होतो.
हा तेच तुला सगळं खटलं येतो, तुला परत कुठल्या कोर्टात
कोर्टात जायला होतं ते नाही.
कारण हे आजकाल फॅड झाले रे दादा, घ्यायचा मोबाईल शूट करायचं, चूक नसेल ना बिंदास शूट करा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही.
जायचं, कोणाकडे जायचं, सगळं तुला लायसन सगळं लिहून देतो आम्ही तुला, तर नको टेन्शन घेऊ.
मान्य आहे मॅडम मला, पण
कारण जिथं चूक नसताना रे तुम्ही शूटिंग करा, काहीच प्रॉब्लेम नाही.
त्याला खटला द्या फक्त त्याला व्यवस्थित लिहून. सरक बाजूला, गाडीचा नंबर घेऊ दे तुला. सगळं ऑनलाईन, तुला सगळं ऑनलाईन भेटणार, तुला टेन्शन घेऊ नको.
माझं एवढं माझं माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही सगळ्या गाड्या सोडताय आणि माझी गाडी धरताय.
अरे
कुठली गाडी
एका हाताने तू एका
आम्हाला दहा हात नाही रे,
सोडली?
वेळेस चार गाड्या पकडून दाखव.
गाडी कुठली सोडली?
ऐक ना.
अहो मॅडम तुम्ही तिघ तिघ जण येतात, चार गाड्या गेल्या तिथून.
ए मित्रा, मी आता आलोय, मी पोलीस
अहो मॅडम
ते का नाही,
स्टेशनचा आहे.
ह्या होत्या ना.
ते का नाहीच आहे.
ए मी ट्रॅफिकला नाहीये, मी पोलीस स्टेशनचा आहे. भांडणं झाले म्हणून मी इथं आलो. दुसरी गोष्ट ऐक माझं.
अहो मॅडम भांडणं भांडत नाही, वाद नाही, मी रिक्वेस्ट.
मग हे काय झालंय? वादच चाललाय ना, ऐक ना, वादच चालू आहे ना. दुसरी गोष्ट ऐक माझं, पोलिसाला दहा हात नाही रे, एकच हात आहे पोलिसाला.
हा बरोबर मान्य आहे. हो
मी तेच म्हणलं,
हे लेडीज,
मान्य करतो मी.
तू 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 तुझ्या हाताने चार गाड्या एका वेळेस पकडून दाखव, याला तेच बोलले मी.
हे लेडीज आहेत रे, कळलं का? ले लेडीज आहेत रे हे.
सर सर ते बघा.
अरे मी तुला काय म्हणलं, तुझ्या संग वाद नसेल, आम्ही त्याला बी अडवू रे. तू दे, तू तो खटला भर लगेच, त्याला लगेच अडवतो मी.
अहो अडवा ना सर. सर सर गाडी आली कधी?
अरे मी काय म्हणलं तुला, इकडे बघ ना, तू तुझा तुला बघू दे रे पहिलं, एक एक निस्तूर दे.
हा
त्याला घेऊन उराव काय करू मी? तुझा निस्तर तू लगेच त्याला अटक करतो मी.
बरं ठीक आहे, मी थांबतो सर, दिवसभर थांबतो.
हा
मला पाहून दे, मी पण पाहतो सर इथं.
तो पाहिलं ते पाहिलं, तू काय करायचं कर, तुझी मर्जी, तू तुला अधिकार आहे. उलट आम्हाला मदतीला येतो, टेन्शन घेऊ नको तू.
Send to court, wrong side.
कारण आहे ना आजकाल काय झालंय माहितीये, घ्यायचा मोबाईल काढायचं हे याला काहीच अर्थ नाही रे. जेव्हा तुमची चूक नसेल ना तुम्ही बिनधास्त हे करा.
हा बोल. हा काय नाही नाही करायचं, काम नाही करायचं. कधी गेले? गेलो जाऊ जाऊ दिला डबा दिला का?